नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत जो प्रत्येक मध्यमवर्गीय भारतीयासाठी खूप महत्त्वाचा आहे. कधी विचार केलाय का की 60 वर्षांपर्यंत 51 कोटी रुपये वाचवणे शक्य आहे? होय, हे स्वप्न सत्य होऊ शकते जर तुम्ही वेळेत सुरुवात केली, अनुशासित राहिलात आणि गुंतवणुकीची शक्ती समजून घेतली. आज आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत की कशी एक 23 वर्षाची तरुणी, जी महिन्याला 60,000 रुपये कमावते आणि 22,000 रुपये मासिक SIP मार्गाने 60 वर्षांपर्यंत 51 कोटी रुपये वाचू शकते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि असेच तुम्हाला व्हिडिओज हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रियजनांमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भाग पहिला, सुरुवात आणि उद्दिष्ट. समजा एक 23 वर्षाची तरुणी आहे जी महिन्याला 60,000 रुपये कमावते. ती आपल्या उत्पन्नाच्या 37% म्हणजेच 22,000 रुपये प्रत्येक महिन्याला SIPमध्ये गुंतवते. हे सुरुवातीला थोडे अवघड वाटू शकते, पण या छोट्या छोट्या त्यागामुळे भविष्यात मोठी संपत्ती निर्माण होते. जर ती दरवर्षी आपल्या SIPमध्ये 10% वाढ करते आणि 12% वार्षिक रिटर्न मिळत असेल तर 60 वर्षांपर्यंत ती 51 कोटी रुपयांची रक्कम जमा करू शकते. चला आता या प्रगतीला तपशीलवारपणे समजून घेऊया. पहिले वर्ष म्हणजेच 12वा महिना. सुरुवातीला 22,000 रुपये प्रति महिन्याच्या SIPमुळे पोर्टफोलिओचे मूल्य 2,81,805 रुपये होते. यात 2,64,000 तुमची गुंतवणूक आणि 17,805 रुपये रिटर्न समाविष्ट आहे. पहिल्याच वर्षात कंपाऊंडिंगचा फायदा दिसू लागतो. 10वे वर्ष म्हणजे 120वा महिना. 10व्या वर्षापर्यंत SIPची रक्कम वाढून 51,875 रुपये प्रति महिना होते. पोर्टफोलिओचे मूल्य 74,23,518 रुपयांपर्यंत पोहोचते. कंपाऊंडिंगमुळे पोर्टफोलिओमध्ये मोठी वाढ होते. 20वे वर्ष, 240वा महिना. 20व्या वर्षी SIPची रक्कम 1,34,550 रुपये प्रति महिना होते आणि पोर्टफोलिओचे मूल्य 4,37,55,174 रुपयांपर्यंत पोहोचते. या टप्प्यावर कंपाऊंडिंगचा प्रभाव नवीन गुंतवणुकीपेक्षा जास्त होतो. 30वे वर्ष म्हणजेच 360वा महिना. 30व्या वर्षी SIPची रक्कम 3,48,988 रुपये प्रति महिना होते आणि पोर्टफोलिओचे मूल्य 19,43,50,719 रुपयेपर्यंत पोहोचते. या टप्प्यावर कंपाऊंडिंग हे पोर्टफोलिओच्या वाढीचे मुख्य कारण बनते. 37वे वर्ष, 444वा महिना. निवृत्तीच्या वेळी SIPची रक्कम 6,80,079 रुपये प्रति महिना होते आणि पोर्टफोलिओचे मूल्य 51,39,39,722 रुपयांपर्यंत पोहोचते. दीर्घकालीन कंपाऊंडिंगमुळे 51 कोटी रुपयांचे स्वप्न सत्य होते.
तिसरा भाग, वास्तववादी रिटर्न आणि SIPची वाढ. ही योजना 12%च्या CAGRवर आधारित आहे, जे सेन्सेक्सच्या ऐतिहासिक रिटर्न 13%पेक्षा जास्त पेक्षा थोडे कमी आहे. म्हणून हे वास्तववादी आणि साध्य आहे. SIPमध्ये दरवर्षी 10% वाढ केल्याने ही योजना उत्पन्न आणि महागाईसोबत टिकून राहते. चौथा भाग, सुरुवातीच्या अडचणी, दीर्घकालीन फायदे. 23 वर्षाच्या वयात 60,000 रुपये उत्पन्नातून 22,000 रुपये गुंतवणूक करणे सुरुवातीला कठीण वाटू शकते, पण या छोट्या त्यागामुळे भविष्यात मोठे फायदे मिळतात. जसे की नंबर 1, अनुशासित खर्च. 39,000 रुपयांवर जगण्यामुळे तुमच्या खर्चाच्या सवयी अनुशासित होतात आणि तुम्ही आपल्या आर्थिक उद्दिष्टांना प्राधान्य द्याल. नंबर 2, कंपाऊंडिंगचा फायदा. सुरुवातीची गुंतवणूक आणि दीर्घकालीन गुंतवणूक कंपाऊंडिंगचा फायदा अनेक पटीने वाढवते. पाचवा भाग, महागाईचा प्रभाव. महागाई पैशाची वास्तविक किंमत कमी करते. जर आपण 6%ची वार्षिक महागाई गृहीत धरली तर 37 वर्षानंतर 51 कोटी रुपयांची वास्तविक किंमत सध्या 5 कोटी 95 लाख रुपयांच्या समतुल्य असेल. पण या योजनेत महागाईचा विचार केला आहे, जसे की SIPमध्ये वार्षिक वाढ. दरवर्षी 10% वाढ केल्याने गुंतवणूक महागाईपेक्षा वरचढ ठरते. Equity focus. Equity mutual fund दीर्घकालीन महागाईपेक्षा चांगले रिटर्न देतात. वास्तववादी योजना. महागाई असूनही 5 कोटी 95 लाख रुपयांची वास्तविक किंमत तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य देऊ शकते. SIPचा मोठा फायदा म्हणजे तो रुपये खर्चाची सरासरी करतो. जेव्हा बाजार खाली असतो तेव्हा तुम्हाला जास्त युनिट्स मिळतात आणि जेव्हा बाजार वर असतो तेव्हा कमी युनिट्स मिळतात. त्यामुळे 37 वर्षाच्या गुंतवणुकीत बाजारातील चढ उतारांचा प्रभाव कमी होतो. सहावा भाग, मध्यमवर्गीय गुंतवणूकदारांसाठी शिक्षण. जसे की नंबर 1, लवकरात लवकर सुरुवात करा. जितक्या लवकर गुंतवणूक सुरू कराल तितका कंपाऊंडिंगचा फायदा मिळेल. 23 वर्षाच्या वयात सुरुवात केल्यास तुम्हाला मोठा फायदा होईल. नंबर 2, नियमित राहा. बाजाराची परिस्थिती कशीही असो, नियमित SIP चालू ठेवा. नंबर 3, गुंतवणूक वाढवा. दरवर्षी 10% वाढ केल्याने तुमची गुंतवणूक उत्पन्न आणि महागाईसोबत वाढत राहील. नंबर 4, वास्तववादी अपेक्षा ठेवा. 12%चा CAGR हे वास्तववादी आणि साध्य उद्दिष्टे आहे. नंबर 5, आर्थिक सल्ला घ्या. एक आर्थिक सल्लागार तुम्हाला योग्य फंड निवडण्यात आणि गुंतवणूक रणनीती ऑप्टिमाइज करण्यात मदत करू शकतो. तर मित्रांनो, ही होती ती योजना जी एका मध्यमवर्गीय भारतीयाला 60 वर्षांपर्यंत 51 कोटी रुपये वाचवण्यास मदत करू शकते. लक्षात ठेवा, गुंतवणुकीच्या जगात वेळ आणि अनुशासन हे सर्वात मोठे मित्र आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतोय. नमस्कार.